मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट मुंबई शहरातून. मित्रांनो, या घडीचा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय, आमदार अखेर लागला पहिला आमदार उद्धव ठाकरेंच्या गळाला. मुंबईतून सर्वात मोठी घडामोड, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील सविस्तर बातमी जाणून घेऊया पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये.
मित्रांनो, महाराष्ट्राचं
मित्रांनो, राजकारण प्रत्यक्ष स्वरूपामध्ये आता खूप मोठ्या आघाडीवर चालला असून इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र प्रचंड मोठं यश मिळताना दिसतंय. मित्रांनो, याचसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे काही आमदारांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेशासाठी ठाकरेंना गळ घातल्याचं चित्र मिळालंय आणि पहिला आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दिशेनं. बघूया नेमकी काय बातमी, कोण आहेत आमदार जे ठाकरेंच्या शिवसेनेत येण्यासाठी आहेत उत्सुक. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया पुढच्या अवघे दोन मिनिटांमध्ये. आपण जर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट लिहायला विसरू नका, कडवट निष्ठावान शिवसैनिक. मित्रांनो, बघूया महत्त्वाची अपडेट. ठाकरेंचा सर्वात मोठा जल्लोष मुंबईत अखेर ठाकरेंच्या शिवसैनिकांनी सुरू केला.
मुंबईमध्ये सध्या
आनंदोत्सव सध्या चालू आहे पावसाळी अधिवेशन. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड स्वरूपामध्ये आक्रमक असल्याचं आपल्याला दिसतंय. मराठीचा मुद्दा ठाकरेंनी घेतल्यामुळे सध्या इतर पक्षातील मराठी आमदार देखील आता गॅसवरती गेल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट जाणवू लागलंय. मित्रांनो, याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रातील सगळ्याच आमदारांना आता आपुलकी जवळची वाटू लागली आहे. ठाकरे आणि राज ठाकरे या बंधूंनी केलेला सर्वात मोठा मोर्चाचा जल्लोष या आता सगळ्या आमदारांच्या पत्त्यावरती पडला असून आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दिशेनं आता फिरण्याची शक्यता देखील वर्तवली जात होती आणि तशा प्रकारच्या घडामोडी पडद्याच्या पाठीमागे घडू लागल्यात. मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सुप्रीम कोर्टातून देखील मोठी घडामोड ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भात देखील घडू लागली आहे. याच संदर्भातील आमदारांचा शिवसेनेकडे प्रवेश आणि पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेला सुप्रीम कोर्टातून मिळणारा दिलासा या दोन्ही मोठ्या गोष्टी सध्या घडू लागल्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवस आता पूर्णपणे बदलल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट जाणवू लागलंय. मित्रांनो, नेमकं काय आणि कसं पुढच्या अवघ्या एकाच मिनिटामध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एकटं पाडण्याचा प्रयत्न भाजपने शिंदे सेनेने केला होता आणि या प्रयत्नांना सध्या उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठा धक्का दिला असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठी अस्मिता पुढे केल्यामुळे शिंदेगटातील आमदारांना ठाकरे आता जवळचे वाटू लागले आहेत. त्यामध्ये आमदारांची नावंही आपण घेणार आहोत, जे आमदार सध्या एकनाथ शिंदे यांच्यावरती प्रचंड नाराज असल्याचं आपल्याला जाणवतंय. गेल्याच महिन्यामध्ये या आमदारांनी आपल्या सोशल मीडियावरतील सगळ्या शिंदे सेनेचे सगळे फोटो बॅनर बाजूला करून आपण एक आपण कोणाच्या जीवावर निवडून आलो नाही अशी वक्तव्ये काही नेत्यांनी केली होती. त्यामध्ये पहिलं नाव येतंय तानाजी सावंत यांनी मात्र त्यांच्या पक्षाचा लोगो, पक्षाचं नाव, पक्षाचे बॅनर बाजूला करून काढून पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडवून दिली होती. त्यामुळे तानाजी सावंत नाराज आहेत. गेल्या तीन तीनही अधिवेशनाला ते मुंबईत आले नाहीत आणि त्यांच्या मतदारसंघात देखील ते गेले नाहीत, त्यामुळे काही आमदार प्रचंड नाराज आहेत. त्यानंतर दुसरं नाव येते ते म्हणजे महत्त्वाचं महेंद्र थोरवे हे देखील गेल्या काही दिवसांपासून अजित पवार गटांवरती आणि भाजपवरती प्रचंड नाराज आहेत. त्यांच्यातील नाराजी उफाळून येऊ शकते. त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये ठाकरे सेनेच्या काही कार्यकर्त्यांना म्हटलंय की आपण आगामी काळामध्ये एकत्र काम करणार आहोत. त्यामुळे सध्या कर्जतकरांच्या, मुंबईकरांच्या भावना उंचावल्या आहेत की आता हा आमदार पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार का, अशी सगळ्यांना आस लागली असून हे आमदार आगामी काळात काय करणार ते देखील पाहावं लागेल. तिसरे आमदार आहेत अब्दुल सत्तार, हे देखील प्रचंड संतापले आहेत. त्यांच्यावरती भाजपा मोठमोठे आरोप करून त्यांच्यावरती कारवाई, भ्रष्टाचाराच्या चौकशीची मागणी सध्या केली गेली आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार गेल्या मंत्रिपद गेल्यापासून ते इकडे मुंबईला फिरकलेच नसल्याने ते देखील प्रचंड नाराज असल्याची बातमी समोर येते. असेच शिंदेगटातील बहुतांश नेते आता भाजपला कंटाळून, अजित पवारांना कंटाळून ठाकरेंच्या शिवसेनेत येतील का, हा मोठा प्रश्न सध्या विचारला जात होता. याच धर्तीवरती महाराष्ट्रात उद्धव ठाकरे देखील या आमदारांना प्रवेश देणार हा देखील मोठा विषय समोर आला होता. या आमदारांना प्रवेश द्यावा का, ही सध्या इच्छा शिवसैनिकांची आहे का, हा प्रश्न विचारला जातोय. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली नक्कीच कमेंट करा उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा युबीटी किंवा ठाकरेंचे शिवसैनिक, म्हणजे आम्हाला कळेल की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मानणारा वर्ग खूप मोठा आहे आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवसेना एकत्र होते का हे देखील आपल्याला समजेल.